जामनेर तालुक्यातील शेंगोळे येथे सालाबादाप्रमाणे यात्रा सुरू झाली आहे. मनोरंजनासाठी असणाऱ्या या यात्रेत आता मात्र सर्रास अवैध धंदे सुरू झाले आहे. यात्रेत पोलिसांच्या बंदोबस्तात अवैध धंदे तेजीने सुरू आहे. यामुळे येणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेंगोळा यात्रेत जवळपास सात ते आठ ठिकाणी सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहे. यामध्ये लहान मुलांकडून अवैध दारू विक्री केली जात आहे, तर इतर ठिकाणी क्लब, सोरट, पत्ता, जुगार उघडपणे खेळले जात आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस बंदोबस्त असूनही याकडे पोलीस प्रशासन आणि शहापूर ग्रामपंचायत प्रशासनाने जाणीवपूर्वक लक्ष देत नाही का? तसेच कुणाचीच नजर या अवैध धंद्यांवर जात नाही का? पोलीस बंदोबस्तात हे अवैध धंदे सुरू आहे की काय, असा प्रश्न स्थानिकांकडून विचारला जात आहे. शहरात पण खुलेआम जुगार व दारूची विक्री होत आहे. संबंधित विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा व्यवसाय सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. यात्रेतील विविध भागात जुगार पत्ता चालत असल्याचे सांगितले जाते. जुगार खेळणाऱ्यांची संख्या यात्रेत मोठ्या प्रमाणात वाढल्याने या व्यवसायाची चलती आहे. तसेच दारू व पत्ता यामुळे अनेक घरात कलह वाढले आहेत. झटपट पैसे कमवण्याच्या हेतूने तरुण आणि प्रतिष्ठित नागरिक या व्यवसायाकडे वळले जात आहेत. यामध्ये रोज लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. खुलेआम चालणारा अवैध पद्धतीने जुगार व्यवसाय व दारू विक्री बंद करावी अशी मागणी जोर धरत आहेत. अशा धंद्यांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होत आहे. तात्काळ चौकशी अवैध धंद्यांमुळे करून अवैधरित्या मटका व दारू विक्री व्यवसाय बंद करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.
ठेव ना, ठेव ना, टेबल ठेव.